जालन्यात शेतकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन. जालना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पत्ते खेळून कृषीमंत्री कोकाटेंचा करण्यात आला निषेध. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची केली मागणी. राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि कृषीमंत्री कोकाटे यांचा निषेध म्हणून आज सकाळी जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन करत भर चौकात पत्ते खेळत पत्ते उधळले. जालना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ग्रेडर टी पॉइंट या चौकात हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये. त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून आज राज्यभरात बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत राज्यभरात शेतकऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. जालन्यात सुद्धा जालना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत पत्ते उधळून आंदोलन केलंय. यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. या चक्काजाम आंदोलनामुळे जालना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी चंदनझिरा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
अरे शेतकऱ्याची कर्जमाफी.
वेळेस केली. गांधी मार्गाने खूप आंदोलन केले, एक वर्षापासून करतोय, परंतु सरकार इतकं निर्गत झालंय ते स्वतः रम्मी खेळण्यामध्ये मस्त गुंग झालेलं आहे. स्वतः सरकारलाही शिव्या देत आणि जनतेलाही शिव्या देत. अशा सरकारला ज्याला कृषीचा अभ्यास नाही असा जर मंत्री या खात्याचा जर असेल जर तर मग ह्या शेतकऱ्यांचं होईन तो माली वाली कोण आहे? तर या देशामध्ये जर 1965 साली भारताचे दुसरे पंतप्रधान जे लालबहादूर शास्त्री यांनी घोषणा केली होती प्रयागराजमधून, तर हे जे जवान जे किसान, अरे जे जवान हा अजून जे जवान तर झाला तो सीमेत लढतो, पण किसान अजून जय झाला नाही. हा इथं नेता जे जवान झाला असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि असे जर शेतकरी जर तुम्ही मंत्री जर करत असाल तर शेतकऱ्यांचे दिवसात जे जवान होणे इतके कधी जे किसान होणार आहे.
काय मागणी आपली आता?
आमची सातबारा कोरा शेतकऱ्यांना सरकारने दिलेला हा शब्द त्यांनी पाळावा म्हणून आम्ही चक्काजाम करतोय. आम्ही भगतसिंग अवतार घेतलेला आहे. आम्ही लोकशाही आता बंद केली, आम्ही भगतसिंगाच्या भूमिकेत.
जोपर्यंत आमचे.